आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, श्रीराम यांच्या धनुष्याचे नाव काय होते? पर्याय आहेत ए जल, बी भीम, सी कोदंड, डी अर्जुन. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कोदंड. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील मुलींना लग्नासाठी मुलगा मिळत नाही? पर्याय आहेत ए रूस, B Bharat, C Brazil, D America. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ब्राझील. पुढचा प्रश्न आहे, अंडी व दूध दोन्ही देणारा जीव कोणता आहे? पर्याय आहेत ए हत्ती, बी जिराफ, सी कांगारू, डी प्लॅटिपस. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी प्लॅटिपस. पुढचा प्रश्न आहे, मुळा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहेत ए पित्त, बी कॅन्सर, सी मुतखडा, डी डायबिटीज. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मुतखडा. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने केस गळणे थांबते? पर्याय आहेत ए पेरू, बी किवी, सी आवळा, डी कलिंगड. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आवळा. पुढचा प्रश्न आहे, लाल द्राक्षे कोणत्या देशात आढळतात? ए चीन, बी भारत, सी जपान आणि डी पाकिस्तान. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जपान देशात. पुढचा प्रश्न, रणजी ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय आहेत A hockey, B cricket, C football, D badminton. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी क्रिकेट. पुढचा प्रश्न आहे, पायांच्या पंजामध्ये किती हाडे असतात? पर्याय आहेत ए सव्वीस हाडे, बी अठ्ठावीस हाडे, सी तीस हाडे, डी बत्तीस हाडे. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ए सव्वीस हाडे. पुढचा प्रश्न, दरवाजात काय ठेवल्याने साप घरात शिरत नाही? पर्याय आहेत ए मिरची, बी वेखंड, सी कांदा, डी लसूण.
या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वेखंड. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.